परभणी जिल्ह्यातलं ही घटना आहे संजय देशमुख, त्याची पहिली पत्नी अंजली आणि दुसरी पत्नी प्रिया यांची. गावातल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरेनुसार एखाद्या मुलाचं लग्न झालं की घरच्यांना समाधान मिळायचं. मुलाला बायको, घराला सून आणि वंशाला पुढची पिढी. पण प्रत्येक संसार सुखी असेलच असं नाही. काही वेळा संसारातले दैनंदिन वाद इतके टोकाला जातात की नातं उरत नाही, फक्त राग, तिरस्कार आणि सूड उरतो. संजय देशमुख, वय 38, मध्यमवर्गीय पण महत्वाकांक्षी, शेतीबरोबरच लहानसा बांधकाम व्यवसाय, थोडा हुकुमशहा स्वभावाचा पण बाहेर माणसांमध्ये उठून दिसणारा. अंजली देशमुख, वय 35, पहिली पत्नी, शिकलेली पण घरकामात रमणारी. सुरुवातीला शांत, प्रेमळ, पण संसार ढासळला आणि अपमान झाल्यावर रागीट व सुडाने पेटलेली. प्रिया, वय 27, दुसरी पत्नी, दिसायला आकर्षक, नोकरी करणारी, आत्मविश्वासू. रमेश देशमुख, संजयचा धाकटा भाऊ. त्यालाही या लग्नाबद्दल सुरुवातीला राग होता. शेजारी, गावकरी, पोलीस अधिकारी, पाटील साहेब हे इतर महत्त्वाचे पात्र. अंजली आणि संजयचं लग्न 10-12 वर्षांपूर्वी झालं. सुरुवातीला संसार गोड होता. एकमेकांना वेळ देणं, गावात मिळून कामं करणं, उत्सव समारंभात भाग घेणं असं सगळं होतं. अंजलीला दोन मुलं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. घरात हशा होता, पण काळ जसजसा पुढे गेला तसतसं संजयच्या स्वभावात बदल दिसायला लागले. तो थोडा बडेजाव दाखवणारा झाला. मित्रांच्या संगतीत दारू प्यायला लागला, घरात राग काढायला लागला. अंजली कितीही समजावत होती तरी तो ऐकत नव्हता. संसारातील तडे. वर्षानुवर्ष नात्यात ताण वाढत गेला. पैशाच्या बाबतीत संजय कंजूष नव्हता, पण अंजलीच्या बोलण्याला तो कमी लेखायचा. मुलांच्या अभ्यासाकडे त्याचं लक्ष नव्हतं. घरात वाद होत राहायचे. अंजलीने अनेकदा सासरच्यांकडे, माहेरच्यांकडे आपला रडवेला सूर मांडला, पण कुणी फारसं लक्ष दिलं नाही. सगळ्यांना वाटायचं पती पत्नीचं भांडण असतं, नंतर ठीक होईल. पण या भांडणात अंजली आतून तुटत चालली होती. एका बांधकाम प्रकल्पावर संजयची ओळख प्रियाशी झाली. प्रिया तरुण, स्मार्ट आणि बोलकी होती. संजयला ती पहिल्यापासून आवडली. हळूहळू त्यांची भेटी वाढल्या. कामापुरती ओळख हळूहळू मैत्रीत बदलली आणि नंतर जवळीक झाली. गावात कानोकानी कुजबूज व्हायला लागली. अंजलीला कळायला वेळ लागला नाही. तिने संजयला प्रश्न विचारला, पण तो टाळायचा किंवा रागवायचा. एकदा तर त्याने तिला थेट सांगितलं, तुला हवं नसेल तर राहू नकोस इथे, मी प्रियाशी लग्न करणारच. हे ऐकून अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकली. संजयने गावकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता प्रियांशी लग्न केलं. पहिली पत्नी अंजली जगती असताना हे दुसरं लग्न करणं कायदेशीर गुन्हा होतं, पण संजयला त्याचं काही नव्हतं. त्याने आपली ताकद, पैसा आणि प्रभाव वापरून गावातल्या लोकांना शांत केलं. लग्नाची मिरवणूक झाली. बँड, बाजा, पाहुणे सगळं धुमधडाक्यात पार पडलं. पण त्या मिरवणुकीच्या काठावर उभी राहून पाहणारी अंजली मात्र आतून खचून गेली होती.
तिचं अपमानाचं जखम ताजी झाली होती. लग्नानंतर काही दिवसांनी गावात कुजबूज सुरू झाली. संजयने पहिल्या बायकोला टाकलं, अरे ती बिचारी दोन मुलांसह कसली जगते? अंजलीला गावात फिरणं कठीण झालं. तिच्या डोळ्यांसमोर सतत संजय, प्रिया फिरत होते. रात्री झोप लागत नव्हती. मुलांनी विचारलं, आई, बाबा का नाही येत आपल्याला भेटायला? तर ती आतून तुटायची. अंजलीच्या मनात एकच विचार सुरू झाला. त्याने माझा अपमान केला, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, याचा बदला घेतल्याशिवाय मला शांती मिळणार नाही. सुरुवातीला तिने फक्त विचार केला, मी प्रियांशी बोलून बघते, कदाचित ती बाजूला होईल. पण प्रियाने उलट तिला चिडवलं. अगं बाई, तुझ्यात काय कमी पडलं ते तुला माहीतच आहे. म्हणूनच संजय माझ्याकडे आला. आता आम्ही सुखात राहणार, तू तुझ्या संसारात पहा. ही टोचणी अंजलीच्या हृदयात खुपली. तिचा संताप आता ज्वालामुखी झाला. अंजलीच्या मनात सतत एकच गोष्ट फिरत राहिली. संजयने माझं आयुष्य संपवलं, आता मी त्याचं संपवते. सुरुवातीला तिला भीती वाटली, पण दिवसेंदिवस अपमान वाढत गेला. लोकांच्या टोमण्यांनी, प्रियाच्या बोलण्यांनी आणि संजयच्या दुर्लक्षाने तिच्या मनात खुनाचा निर्णय घट्ट होत गेला. ती रात्री एकटी बसून योजना करू लागली. घरात ठेवलेला चाकू तिने हातात घेतला. स्वतःशी बोलली, हा एक वार झाला तरी माझं सगळं दुःख संपेल. अंजलीच्या मनात खुनाचा निर्णय स्पष्ट झाला होता, पण खून करण्यापूर्वी तिला संधी हवी होती. ती संधी लवकरच मिळणार होती. दुसऱ्या लग्नानंतर काही आठवडे झाले होते. गावातील उत्सव, पाहुणचार सगळं संपलं होतं. संजय आणि प्रिया त्यांच्या नव्या घरात स्थायिक झाले होते. त्या रात्री शनिवार गावातल्या बाजारातून परत येऊन संजय आणि प्रिया थकलेले होते. जेवण करून दोघं झोपले, पण त्या रात्री अंजली मात्र जागी होती. तिच्या मनात ठरलं होतं, आजचा दिवस शेवटचा आहे संजयचा. तिने चाकू कपड्यांमध्ये दडवला. मुलं शेजारच्या घरात झोपली होती. ती हळूहळू अंधारात संजयच्या नव्या घराकडे निघाली. मध्यरात्र उलटून गेली होती. सगळं गाव झोपलं होतं. अंजलीने घराच्या मागच्या दरवाजाने आत प्रवेश केला. तिला घराची रचना माहीत होती. ती श्वास रोखून पावलांचा आवाज कमी करत हळूहळू शयनकक्षापर्यंत पोहोचली. दरवाजाच्या आत संजय आणि प्रिया झोपलेले होते. अंजलीच्या डोळ्यात संताप होता. तिच्या हातात चमकणारा चाकू होता. तिने हळूच दरवाजा ढकलला. प्रिया गाढ झोपली होती. संजय पाठीवर झोपला होता. क्षणभर अंजली थांबली. तिच्या डोळ्यासमोर सगळं आयुष्य उभं राहिलं. लग्न, संसार, मुलं, अपमान, दुसरं लग्न. तिने दात घट्ट केले आणि एक जोरदार वार संजयच्या छातीत केला. संजयचा किंकाळा रात्रीचा अंधार चिरून गेला. तो उठायचा प्रयत्न करू लागला, पण अंजलीने पुन्हा पुन्हा वार केले.
प्रिया किंचाळत उठली, पण तोवर उशीर झाला होता. संजय रक्ताच्या थारोळ्यात पडला, नि शब्द. प्रियाने किंचाळून मदतीसाठी गावकऱ्यांना बोलावलं. गावकरी धावत आले. सगळ्यांच्या नजरेसमोर भयानक दृश्य होतं. संजय मृतदेह, त्याच्या छातीवर रक्ताने माखलेली अंजली उभी. गावकऱ्यांनी तिला पकडलं. प्रिया रडत होती. लोक म्हणत होते, हिला वेड लागलंय. पण असं कोण करतो? गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं. सकाळी पोलीस निरीक्षक पाटील साहेब घटनास्थळी आले. सर्व पंचनामा झाला. संजयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांनी अंजलीला ताब्यात घेतलं. सुरुवातीला अंजली शांत होती, पण पाटील साहेबांनी विचारलं, तू का केलंस हे? अंजली डोळे भरून म्हणाली, त्याने मला टाकलं, दुसरं लग्न केलं, माझ्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त केलं. रोज लोकांच्या नजरेत अपमान सहन करावा लागला. मी स्त्री असूनही मला कोणी न्याय दिला नाही, म्हणून मी न्याय स्वतः घेतला. ही तिची थेट कबुली होती. प्रकरण न्यायालयात गेले. वकिलांनी मांडणी केली. एकीकडे अंजलीवर खुनाचा गंभीर आरोप होता, दुसरीकडे तिच्या आयुष्यातील अपमान, मानसिक छळ आणि समाजाने दिलेला अन्याय. न्यायालयाने खून मान्य केला. अंजलीला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. पण न्यायाधीशांनी स्पष्ट सांगितलं, अंजलीचं दुःख खरं आहे, पण गुन्हा करून त्यावर उपाय शोधता येत नाही. गावात मोठा धक्का बसला. लोकांना वाटलं, जर संजयनं दुसरं लग्न केलं नसतं तर हा सगळा प्रकार घडला असता का? काहींनी अंजलीची बाजू घेतली, तिला खरंच अन्याय सहन करावा लागला. तर काहींनी सांगितलं, गुन्हा गुन्हाच असतो, रागानं माणूस रक्ताने हात रंगवतो, पण त्याने आयुष्य उद्ध्वस्त होतं. अंजलीच्या आयुष्याची कहाणी हे मोठं उदाहरण ठरलं. ती अपराधी ठरली, पण तिच्या आयुष्याने समाजाला शिकवलं, संबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि संवाद महत्वाचा. दुसरं लग्न, परस्त्री संबंध हे संसार उद्ध्वस्त करतात. अपमान आणि दुःख कितीही असलं तरी गुन्हा करून न्याय मिळत नाही. कायदा आणि समाज यांच्याशी संवाद साधून उपाय शोधणं हेच खरं. संजयचा जीव गेला, अंजली तुरुंगात गेली आणि मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एका चुकीच्या निर्णयाने 3-4 आयुष्य संपली. रागात केलेलं पाऊल कायमच विनाशाकडे नेतं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.